पी सी सी डी ए शिक्षक दिनानिमित्त शिक्षण क्षेत्रातल्या संस्था चालकांचा सत्कार. नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना नाशिक आणि the unique academy आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या वतीनं शिक्षण क्षेत्रात आपले महत्त्वाचे योगदान देऊन विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडविणाऱ्या कोचिंग क्लासेस संस्था चालकांचा सन्मान चिन्ह आणि ट्रॉफी देऊन भव्य सत्कार करण्यात आला. पाच सप्टेंबरला संपूर्ण भारतात शिक्षण क्षेत्रातील महर्षी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांच्या सन्मानार्थ शिक्षकांचा आदर आणि सन्मान केला जातो आणि याच प्रेरणेनं त्यांच्या सन्मानार्थ संपूर्ण भारतात शिक्षक दिन साजरा केला जातो. नाशिक येथे देखील नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना नाशिक आणि the unique academy आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील उत्कृष्ट कोचिंग क्लासेस संस्था चालकांचा गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड, नाशिक येथे सत्कार करण्यात आला. यावेळी पी सी सी डी ए तर्फे देवळातील माध्यमिक विद्यार्थ्यांना इंग्रजी, सेमी इंग्रजीच्या सर्व विषयांचे शिक्षण देणाऱ्या कदम क्लासेसचे संचालक स्वप्नील यशवंत कदम सर यांचा गुलाबपुष्प तसेच सन्मानचिन्ह, ट्रॉफी देऊन भव्य सत्कार करण्यात आला. गेल्या दोन हजार दोन पासून देवळा येथील विद्यार्थ्यांना सोप्या साध्या पद्धतीनं इंग्रजी, सेमी इंग्रजी माध्यमिक शिक्षण देऊन एक लोकप्रिय कदम क्लासेस विद्यार्थ्यांच्या मनात असून आज त्याच कामाची पावती म्हणून शिक्षक दिनानिमित्त स्वप्नील यशवंत कदम यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी पी सी सी डी एचे अध्यक्ष जयंत मुळे सर, उपाध्यक्ष विवेक भोर, खजिनदार रवींद्र पाटील, सरचिटणीस पवन जोशी, विभागीय अध्यक्ष अशोक देशपांडे यांच्यासह the unique academy पुणेचे संचालक तुकाराम जाधव सर, संदीप युनिव्हर्सिटीचे चेअरमन डॉक्टर संदीप कुमार झा यांच्यासह पी सी सी डी एचे सर्व पदाधिकारी, संचालक आणि नाशिक जिल्ह्यातील नामांकित क्लासेस संस्थाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात शिक्षक दिनाचा पुरस्कार समारंभ पार पडला.
ओके. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. आज माझा पी सी डी तर्फे सत्कार करण्यात आला आणि त्या त्यामुळे बघा, शिक्षक असतील, इतर विद्यार्थी असतील, मित्र असतील, या सगळ्यांचे मी आभार मानतोय. धन्यवाद. अ, आमच्या क्लासची सुरुवात दोन हजार दोनपासून सुरुवात झाली आणि आजपर्यंत असे अनेक शासकीय आणि अ, बाकीचे जे काही सरकारी, निमसरकारी असतील, असे अनेक व्यक्ती मोठ्या पोस्टपर्यंत गेलेत. आणि अ, सुरुवात होताना अगदी लहान अ, जे काही मुलं असतील तिथून सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर आज कमीत कमी आठशे नऊशे विद्यार्थी आमच्या संस्थेत शिकत आहेत. आणि ह्यामध्ये अ, पालक असतील, अ, त्यानंतर विद्यार्थी असतील, मित्र असतील, कुटुंब असेल, या सगळ्यांचा हातभार आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.